मंदिर चोरी करणारी टोळी LCBकडून जेरबंद, 8 गुन्हे उघडकीस. जिल्ह्यातील मंदिर चोरीच्या घटनांनी नागरिक हैराण झालेले असताना अखेर स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत 8 मंदिर चोरीचे गुन्हे उघडकीस आणले आहेत. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशावर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या पथकाने ही धडक मोहीम हाती घेतली. भिंगार येथून ताब्यात घेतलेल्या Deepak Kachre, Kiran Raut आणि अजय उर्फ लाल्या बनसोडे या तिघा आरोपींनी चौकशीत कबुली दिली की त्यांनी जिल्ह्यातील विविध ठिकाणी 8 मंदिरांमध्ये चोरी केली असून दानपेटीतून तब्बल 71,000 रुपयांची रोकड लांबवली. या तिघांकडून 32,060 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपींवर नगर तालुका, शिर्डी, राहुरी, लोणी, श्रीरामपूर आणि घारगाव पोलीस ठाण्यातील विविध गुन्ह्यांची नोंद झाली आहे. या धडक कारवाईनंतर जिल्ह्यातील मंदिर चोरट्यांमध्ये प्रचंड धसका बसला आहे. पुढील तपास नगर तालुका पोलीस ठाण्याकडून सुरू आहे. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.